डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह युट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव युट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे गाव गाड्याचा रोष. सदरील वात्रटिका माझ्या साप्ताहिक सरकारनामाच्या वात्रटिका या सदरामध्ये सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या अंकामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. रोष अर्थात राग. हा गावगाड्याचा राग कुणावरती आहे? त्या नेत्यावरती जे अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन अत्यंत शिवराळ आणि अश्लील भाषेमध्ये एकमेकांचा उद्धार करतात आणि त्यांच्यावरती टीका टिप्पणी झाली की ते आणि त्यांचे समर्थक असं म्हणतात की हीच गावगाड्याकडची भाषा आहे, तुम्हाला ती समजत नाही. पण तमाम गावगाड्यांचा रोष सांगणारी, त्यांचा राग व्यक्त करणारी आणि त्यांचं प्रतिनिधिक आवाज बनणारी ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे गाव गाड्याचा रोष. ते बोलतात अचकट विचकट नेते, ते बोलतात अचकट विचकट, सांगतात ही गाव गाड्याची भाषा आहे. ते बोलतात अचकट विचकट, सांगतात ही गावगाड्याची भाषा आहे. त्यांनी गावगाड्याची बदनामी थांबवावी, गावगाड्याकडून प्रेमळ आशा आहे. त्यांनी गावगाड्याची बदनामी थांबवावी अशी गावगाड्यांकडूनच प्रेमळ आशा आहे. गावगाड्याकडूनच प्रेमळ आशा आहे. जे अचकट विचकट बोलतात त्यांनी आमच्या गावाकडे बोलली जाणारी भाषा आहे ती तुम्हाला समजत नाही असा जे खोटा युक्तिवाद करतात त्या वाचाळ वीरांसाठी पुन्हा एकदा पहिलं कडवं. ते बोलतात अचकट विचकट, ते बोलतात अचकट विचकट, सांगतात ही गावगाड्याची भाषा आहे. ते बोलतात अचकट विचकट, सांगतात ही गावगाड्याची भाषा आहे. त्यांनी गावगाड्याची बदनामी थांबवावी, गावगाड्याकडून आता प्रेमळ आशा आहे. त्यांनी गावगाड्याची बदनामी थांबवावी अशी गावगाड्याकडूनच प्रेमळ आशा आहे. गावगाड्याकडूनच प्रेमळ आशा आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं.
कुणी मुजोरी आणि असंस्कृतपणा गावगाड्याच्या नावाने खपवू नका. कुणी मुजोरी आणि असंस्कृतपणा गावगाड्याच्या नावाने खपवू नका. कुणी आपले फाटके तुटके तोंडही गावगाड्याच्या आड लपवू नका. कुणी आपले फाटके तुटके तोंडही गावगाड्याच्या आड लपवू नका. गावगाड्याच्या आड लपवू नका. त्या वाचाळवीरांसाठी, त्या फाटक्या तुटक्या तोंडाच्या नेत्यांसाठी काहीतरी सांगू पाहणार हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. कुणी मुजोरी आणि असंस्कृतपणा, कुणी मुजोरी आणि असंस्कृतपणा गाव गाड्याच्या नावानं खपू नका. कुणी आपले फाटके तुटके तोंडही गाव गाड्याच्या आड लपवू नका. कुणी आपले फाटके तुटके तोंडही गाव गाड्याच्या आड लपवू नका. गाव गाड्याच्या आड लपवू नका. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. हा दोष गाव गाड्याच्या भाषेचा नाही. हा दोष गावगाड्याच्या भाषेचा नाही, हा साऱ्या तुमच्या संस्काराचा दोष आहे त्या वाचाळ वीरांसाठी. हा दोष गावगाड्याच्या भाषेचा नाही. हा दोष गावगाड्याच्या भाषेचा नाही, हा सारा तुमच्या संस्काराचा दोष आहे. अत्यंत सभ्य भाषेत सांगतोय, अत्यंत सभ्य भाषेत सांगतोय, हा आमच्या गावगाड्याचा रोष आहे. अत्यंत सभ्य भाषेत सांगतोय, हा आमच्या गावगाड्याचा रोष आहे. हा आमच्या गावगाड्याचा रोष आहे. हा गावगाड्याचा रोष त्या फाटक्या तुटक्या वाचाळवीर नावाच्या नेत्यांसाठी वात्रटिकेच्या पुढच्या आणि तिसऱ्या कडव्यात पुन्हा एकदा. हा दोष गावगाड्याच्या भाषेचा नाही. हा दोष गावगाड्याच्या भाषेचा नाही, हा सारा तुमच्या संस्काराचा दोष आहे. अत्यंत सभ्य भाषेत सांगतोय, अत्यंत सभ्य भाषेत सांगतोय, हा आमच्या गावगाड्याचा रोष आहे. हा आमच्या गावगाड्याचा रोष आहे. गावगाड्याचा रोष आहे. म्हणूनच आजच्या वात्रटिकेचं नाव होतं गाव गाड्याचा रोष.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही.
माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.